तर मित्रांनो राम राम, पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे आपल्या एका विशेष भागात. तर मित्रांनो सुप्रभात. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सकाळची व्हिडिओ होत आहे आणि त्याआधी एक सीन बघून घ्या. पीस आहे, मला तो खूप आवडला, कारण आपण पहाटेत आपण शिवून बघत आहोत आणि आता आपण जात आहोत, मेन म्हणजे आपण आता जात आहोत वॉटरफॉल, hidden waterfall. त्याची काय इन्फॉर्मेशन आहे ते मी पुढे देतोच, कुठे आहे, किती वेळ लागतो वगैरे आणि कुठनं वाट आहे मेन, ते पण सगळं बघणार आहोत. तर पहिला हा सीन बघा, जरा दम लागलाय डोंगर चढले म्हणून, बाकी काय नाही, फक्त हा सीन बघा. मला मला तर खूप पीस वाटला, एक नंबर. तर सीन कसा वाटला ते पण नक्कीच सांगा. पावसाळ्यामध्ये वातावरण आहे मस्त आहे की डोंगरावर ढग ढगांचं हे दिसतंय, वाव. सकाळच कसा, आणि नेचर साऊंड पण आहे का. तर भरपूर जण म्हणून होते की तू पण जाऊन एकदा जाऊन ये राऊंड मारून ये, कारण आपण आधी मागची एक व्हिडिओ केली होती स्वामी समर्थांच्या मठाच्या इथे, तिथेच त्याच्या बाजूलाच जो hidden waterfall आहे. तर तुम्ही कचरा प्रकल्पाच्या वाटेन पण येऊ शकता, जेणेकरून तुम्हाला म्हणजे गाडी असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता, आणि जर तुम्हाला ॲडव्हेंचर पाहिजे असेल तर तुम्ही ओझरवाडीच्या इकडनं पण येऊ शकता. तुम्हाला दोन वाट म्हणजे दोन ओझरवाडे आहेत, तर तुम्हाला दोन्ही वाटा एकत्र येऊन मिळतात आणि तुम्ही तिकडनं पण आतमध्ये येऊ शकता. तरी आता कचरा प्रकल्पाचा विषय म्हटला तर कुठनं वाट जाते ते पण आपण बघणार आहोत, म्हणजे जेणेकरून जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला समजेल की बाबा इकडं वाट गेले, त्याच्या खालीच वॉटरफॉल आहे. आणि आपण मेन डोंगरात जाऊन पण हा सीन घेणार आहोत. त्याप्रमाणे आता वाजले आहेत अशा प्रकारे साडेसहा वाजलेले आहेत आणि काय नेहमी तुम्हाला शेड्यूल आहे, साडेपाचला जिमला जातो, त्याच्यानंतर घरी जातो, पाच तुमच्यासाठी खास आपण वर जातात, कारण मला कमेंट पडली होती की बाबा तू पण व्हिडिओ कर, तर करूया. आता तुमची तुम्ही आता कमेंट टाकले तर आम्ही करणार. तर चला अजून आपल्याला पंधरा वीस मिनिटाचा रोड क्रॉस व्हायचा, त्याच्यानंतर आपल्याला एक कच्चा रस्ता कच्चा रस्ता जाताना दिसतो, त्याच्या पुढेच स्वामींचं मठ आहे, त्याच्या त्याच्या बाजूला वॉटरफॉल आहे आणि तो वॉटरफॉलची काय इन्फॉर्मेशन आहे ते आपण पुढे बघूच. तर चला मित्र, सकाळचं नेचर म्हटलं ना खूप बरं वाटतं, वॉकिंग म्हणा, रनिंग म्हणा नेचरमध्ये. तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे ही जी वाट आहे ते तिकडे जाते हिडन वॉटरफॉलकडे, हा रस्ता कचरा प्रकल्पात जातो, बघू शकता. तर आता आपल्याला जायचं आहे इकडे, तर आपण इकडेच जाणार. चला तर चिखल पण आहे, येताना सावकाश या. बाकी काय नाही, पाय सरकण्याची शक्यता जास्त असते. गाड्या बाहेर लावलात तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही, आतमध्ये आणली तरी काही प्रॉब्लेम नाही. बाहेर लावलात तर कचरा प्रकल्पाची गाडी येते, म्हणजे गाडी अशी वर जाईल तशी तुम्ही वाट द्या, जेणेकरून गाडी वर जाईल. हां, आणि भरपूर जणांचा विषय असतो की फोटोशूटला चांगली जागा पाहिजे, वो भी दिखाता हूँ. चलो खाली आलो तिकडनं, आता पण इकडनं आपल्याला तिकडे जायचं आहे. फुल डिटेलिंगमध्ये सांगतोय, म्हणजे तुम्ही आलात तर डायरेक्ट खालीच जाल वॉटरफॉलकडे. पाणी आहे असं वाटतंय, आवाज पण येत आहे तसं म्हणायला गेलात तर. नंतर मग आपण वर जाऊ, तिकडे पण थोडीफार शूट घेऊ, मग घरी. <laughs> पाणी आता पाणी सध्या कमी आहे, पण आपल्याकडे एक व्हिडिओ आहे त्यात पाणी खूप भरपूर आहे. मेन सांगायचं झालंच ना, स्वामींच्या मठाच्या इकडनं एक वॉटरफॉल खाली जातो ना, खाली पण खूप सुंदर दिसतो. त्याची पण एक व्हिडिओ मी टाकून देतो, तुम्ही बघा, खूप भारी आहे. खाली म्हणजे खाली गेलात ना, खाली पण खूप भारी वाटतो बघायला. हा फक्त hidden waterfall म्हणजे झाडे बिडे आहेत म्हणून जरा हाईटच होतो तो. आणि मठ पण आहे, आणि मठाचे पण दर्शन घेऊ, त्याच्यानंतर मग आपण hidden waterfall बघू. तसंच खाली जाऊ, खाली जाऊ मी तुम्हाला बोलवल्यामध्ये ती व्हिडिओ टाकतो, मग तुम्ही बघा, खूप भारी आहे. आणि नक्की इथे या. आणि महत्त्वाचं सांगकडे इकडनं जरा तुम्ही उतरताना सावकाश उतरताना पाय सरकण्याचे भरपूर चान्सेस आहेत. माझा सरकलाय म्हणून सांगतो, नंतर मग आपण इकडे जाऊ. तर पहिला मग खाली जाऊया. हा स्वामींचा मठ आहे. मी इकडनं वरनं आलो सर, आणि आपला hidden waterfall बघून घ्या. तर मित्रांनो तुम्ही विचारले की पहिले तुम्हाला शांती झाली, बाकी काही नाही. आणि पहिले प्रभूंचे दर्शन झाले, खूप चांगल्या प्रकारे झाले. त्याचप्रमाणे इकडची इन्फॉर्मेशन सांगणार होतो. त्या इन्फॉर्मेशनमध्ये मित्रांनो आपल्याला असं बघायला भेटतं की इकडं म्हणजे स्वामींची जी स्थापना झाली दोन हजार दोन साली झाली, आणि ती स्वामी जयंतीची झाली. आणि स्वामी जयंतीच्या वेळी आता आता म्हणजे नॉर्मल तुम्ही आलात की इकडे कार्यक्रम वगैरे असतात, तुम्ही इकडे येऊन दर्शन घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे भजन वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. स्वामी जयंतीच्या वेळी नॉर्मल की काय नाही, पण तुम्ही दर्शन घेऊन जाऊ शकता. जरी नॉर्मल आलात तर तुम्हाला वॉटरफॉल बघायला भेटतो आणि खूप भारी आहे. आणि जर वॉटरफॉल बघून झाला असेल तुम्ही वर जाऊ शकता, तिकडे फोटोशूटला पण खूप भारी जागा आहे. फक्त एवढंच की सावधान सावकाश जावा, बाकी काही विषय विषय नाही. कारण भरपूर अशा गोष्टी समोर आल्या आहेत की वॉटरफॉल बघता बघता माणसं पण काहीतरी खाली गेलेली आहेत. तर ही मेन काळजी घ्या. कारण आता मगाशी वरनं येत होतं तेव्हा तुम्ही बघितलं असेल की पाय पण सरका होता भरपूर वेळा. मी तर बसून आलो, तर माझा पाय आधीच पाय लागला होता थोडं म्हणून. तर व्हिडिओ तर बघा आणि या जागेचा जागा एन्जॉय करा. आणि कशी व्हिडिओ वाटते ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit तर एन्जॉय करा व्हिडिओ.
फक्त पाण्याचा साऊंड तुम्हाला इथं ऐकायला भेटेल आणि शांती. परिसर बघू शकता तुम्ही इकडचा, खूप शांत आहे. सीन बघा खूप भारी आहे. पाऊस पण मस्त की आलेला आहे खाली. तर चला लवकर वर जाऊया आणि बघूया काय आपल्याला बघायला भेटतो. आपण इकडे आता वर आलोय आणि फोटोशूट जागा पण इथंच चांगले, तुम्ही बघू शकता. इथं तुम्ही फोटो काढू शकता, खूप भारी जागा आहे. हेवन बघायचं आहे, हेवन लिटरली हेवन आहे, काय फरक नाही. आता आता सीन दाखवीन ना, व्हिडिओ लाईक तुम्ही नक्की करून जाल. बघा कॅमेरा तुम्हाला एवढा अंदाज लागणार नाही, पण मी जो बघतोय ना खरंच मन भरलं माझा. पूर्ण चिपळूण धोक्याखाली आहे. सकाळी चांगला माहोल बघायला भेटला आहे. कॅमेऱ्यात तर एवढा कॅप्चर नाही होत आहे, पण तुम्ही जर इकडे आलात ना तर भाई तुम्हाला एकदम मागच्या व्हिडिओ केली होती ना, कापूस की कापूस पिकर काय ते चिपळूण आपण म्हणत होतो, सेम तसं सेम ती सिच्युएशन आहे, फक्त एवढंच की असं नाही, पण बघायला एकदम भारी वाटतं आणि मन भरल्यागत वाटतंय. लिटरली भाई पीस भेटलाय मला आज, मेन इन नेचर. अजून काय पाहिजे. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. तर तुम्ही चांगल्या सपोर्ट करत आता सपोर्ट करत राहा. तर main in nature solo vlogging कसा वाटला नक्कीच सांगा. ब्लॉग नाही तसं ब्लॉग नाही, कारण मागे आपण एक व्हिडिओ केली होती देवदर्शनाची इथे, पण आता वॉटरफॉल खूप भारी आहे. मेडिटेशन तरी मेडिटेशन म्हणतात ना आपली शांतता, ती एक जागा शांत मेडिटेशनसाठी भारी जागा ही. भरपूर जणांचा मला प्रश्न असेल की या जागा कशी स्थापना झाली, की याची हिस्ट्री अशी आहे की दोन म्हणजे जेव्हा माणसांनी म्हणजे वाडीतल्या गावातल्या माणसांनी जेव्हा ही गुफा बघितली तेव्हा सगळे एकत्र वर आले. त्यांनी विचार केला की बा काय आहे काय नाही बघूया, सगळे वर आले. त्याच्यानंतर मग त्यांनी गुफेतली जी काही माती वगैरे असेल ती सगळी काढली. तशी त्यांना गुफा काय ती खोल म्हणजे जास्त खोल नाही पण थोडी आतमध्ये होती. मग त्यांच्या मनात आलं की आपण इथे देवाची स्थापना करूया. मग त्यांनी स्वामींची स्थापना केली. मग ह्या जागेला स्वामींचा मठ म्हणून ओळखलं जातं आत्ताच्या जागा. आणि याची स्थापना दोन हजार दोन साली झाली. तर आत्ता आपल्याला म्हणायला गेलं तरी बावीस तेवीस वर्ष झाली असतील या जागेला. तर जागा पण खूप चांगलेली आहे, चांगली आहे, नक्की विजिट करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ इथं संपते. भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आनंद ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे दोन वाटा निघतात, एक कचरा प्रकल्प प्रकल्प बोललो दाखवली, त्याचप्रमाणे खालनं एक ओझरवाडी नाही आणि मेन जो खाली म्हणजे ओझरवाडीचा जो ओझर आहे तिकडनं जो पाणी वाढतो तो पण एक खूप सुंदर दृश्य आहे, ते मी तुम्हाला पाठवतो, तुम्ही नक्की बघा. आणि जागा कशी वाटली मग कमेंट सांगा. मी आता जातोय घरी मस्तपैकी. ते भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग. जय जय महाराष्ट्र.